न्यूज मराठी शोध सत्य त्र्यंबकेश्वर तालुक्यातील श्री स्वामी समर्थक केंद्राजवळ पार्किंगच्या वादातून पत्रकारांना बेदम मारहाण करण्यात आली आहे आज दिनांक वीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता जी चोवीस ताचे ज्येष्ठ पत्रकार योगेश खरे साम टीव्हीचे चे अभिजित सोनने आणि पुढारी वृत्तवाहिनीचे किरण ताजने हे बातमी कव्हरेज साठी गेले असताना केंद्रासमोर पार्किंग मध्ये गाडी लावण्याच्या कारणावरून वादविवाद झाला पार्किंगवरील वरील गुंडांनी तिघांना बेदम मारहाण केली यात किरण ताजने हे गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ अपोले हॉस्पिटल मध्ये औषध उपचारासाठी दाखल केले या भ्याड हल्ल्याचा सर्वत्र निषेध व्यक्त केला जात आहे मंत्री छगन भुजबळ यांनी अपोले हॉस्पिटल येथे जाऊन पत्रकारांची भेट घेतली काय नेमकी परिस्थिती आपण काही आदेश देणार म्हणजे मी आता नुकताच आलो मुंबईवरून आणि इथेच आलो अपोलो हॉस्पिटलला आणि ताजने याला जे आहे आपण ॲडमिट करतो त्याचं सिटी स्कॅन वगैरे सुद्धा करावं लागणार आहे डोळ्याला कितपत गंभीर आतमध्ये मार आहे की डोक्यात आणखीन काय मार आहे हे पाहावं लागेल जी माहिती मिळते आणि जे काही मी व्हिडिओ पाहिले त्याच्यावर असं लक्षात येतं आहे की आज कुंभमेळ्याच्या निमित्तानं साधू संतांची काही तिथे बैठक आहे आणि ते बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी ते नाशिकवरून ते इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि इतर जे आहेत बरेचसे लोक तिथे चालले होते आणि स्वामी समर्थ मंदिराच्या पुढे काहीतरी पावत्या वगैरे फाडल्या जातात म्युन्सिपाल्टीच्या वतीन हारतात कानुनी गैरकानुनी काही कल्पना नाही पण तिथे त्यांनी सांगितलं की आम्हाला जाऊ द्या आम्ही आहोत आणि मुख्य म्हणजे आहे की त्र्यंबकेश्वर मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं इतर वेळेला सुद्धा ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत सुधारण्याच्या काही आवश्यकता असलेल्या गोष्टी आहेत त्याचं वार्तांकन करून ते शासनापुढे जनतेपुढे आणण्याचं काम ही मंडळी करत असतात आता तुम्ही यांना जर तूर ठेवलं त्र्यंबकेश्वर पासून या सर्व मीडियाच्या लोकांना तर त्र्यंबकेश्वर नावच वर्तमानपत्रात येणार दुर्दैवाने या तिथल्या काही लोकांनी जे पावती फाडणारे आहेत असं म्हणतात त्यांनी बेदम म्हणजे दगडांनी मारलं काठ्यांनी मारलं छत्रिया मारल्या डोक्यामध्ये तर प्रचंड मार आहे आणखीन दुसरे डोकेजी पोलीस स्टेशन मध्ये तिथे एफ आय आर वगैरे काय नोंद करायचं काम सुरू आहे जी काही माहिती तिथल्या प्रवासी संघटनेने दिली तेही असं सांगतात की नेहमीची ही गुंडगिरी आहे आणि हा जो टोल वसुलीचा किंवा काय असेल त्यांचा तो मी कस कस्ट, कसले पैसे घेतात मला काही कल्पना नाहीये आणि ऑक्ट्राय तर सध्या नाही आहे आपल्याकडे मग ते पैसे कसले जे काय असतील ते पण मर्डर केस मधले तीनशे दोन तीनशे सात असले जे आरोपी जामीनावर हो आहे तो इतर आहे त्यांच्याकडे हे सगळं काम आहे आणि त्यांची ही सगळी मंडळी आहे पण त्यांना काही समजत नाहीत आणि लोकांना आपलं खुशाल मारत आहे मी एसपी पीना स्वतः फोन केला ताबडतोब कळल्याबरोबर वाटत असताना आणि मी त्यांना सांगल की ताबडतोब कारवाई करा आणि पुन्हा आता त्यांना मी सांगतोय ती कारवाई अतिशय कडक झाली पाहिजे टाइमपास होता कामा नाही आता सुद्धा यांना जे आणलं हॉस्पिटल मध्ये ताबडतोब आणण्याच्या ऐवजी जे आहेत बराच वेळ तिथेच होते आणि तिथले जे इन्स्पेक्टर ते काय करतात पोलीस काय करतात माहिती नाही काही दादा लोक कोण आहेत तिथे त्यांना काहीच कल्पना नाहीये का आता यांना मारलं आणि सगळे एकत्रित होते सगळे मीडियाचे लोक म्हणून गोष्ट बाहेर पडते बाकी एखाद दुसरा जो वाटचाल जात असेल त्याचे काय हाल आहेत त्याची तर काही सुनवाईच नसेल तर या पद्धतीनं जे आहे कारभार होता कामा म्युन्सिपालिटीने सुद्धा अशा प्रकारच्या लोकांचं ताबडतोब जर त्यांना काही ठेका दिला असेल तर तो, तो रद्द केला पाहिजे तेव्हा मी पोलिसांना सांगणार आहे की जर अशा प्रकारचे लोक कामाला ठेवले असतील आणि असे प्रकार करत असतील तर ज्यांनी त्यांना अथॉरिटी दिलेली आहेत त्यांना सुद्धा जे आहे विचारपूस झाली पाहिजे आणि त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि ठीक आहे तर आम्ही सगळे आहोत आणि पत्रकारांना सुद्धा मी सांगतो आपण काळजी करू नका आम्ही सगळ्या प्रकारचे जे आहेत वेगवेगळ्या वेग वेग लोक पोलिसांशी आणि यंत्रणांशी बोलतो काही त्रास होणार नाही आणि आपले जे इतर जे आहेत सवंगडे आहेत दुसरे दोघे जण तिकडे त्यांना पण आणून पूर्णपणे पुन्हा एकदा इथे चेक करून घ्या व्यवस्थित कारण आज आता बरं वाटेल आणि मग परत संध्याकाळी किंवा रात्री त्रास होईल असं काही होता का तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेची विचारपूस करून संबंधित ठेका रद्द करण्यात आला असून मारहाण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले आहे हो सध्या पुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि तीन आरोपींना सध्या ताब्यात घेतलेला आहे तिघांवरही अटक करून योग्य कारवाई करण्यात काय माहिती घेतली कर पार्किंग करत होते अधिकृत होती होती काय ती पार्किंग अधिकृत होती नगरपालिकेने ते एस मल्टी सर्व्हिसेस या कंपनीला आउटसोर्स केलं होतं आणि त्या कंपनीने जे मुलं ठेवले होते त्यांच्या सोबत आज जो वाद झाला त्यातून भांडण्यात आले हो एक जो त्यामधला मुलगा एक आरोपी आहे जांभोर्डे म्हणून त्याच्यावर अगोदरचा एक गुन्हा आहे अशी माहिती आता मिळते आहे त्यामध्ये मी सविस्तर तुम्हाला सांगू शकणार नाही पण एक गुन्हा या अगोदर एका त्यापैकी एका आरोपीवर अगोदर दाखला आहे

त्यांच्या ज्या नुसार गुन्हा दाखल करण्यात येत पण कडक कारवाई करण्याचे आम्ही आश्वासन देतो किती लोकांना गुन्हा दाखल करण्यात तीन आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला सर पत्रकार कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला त्यांचे सुद्धा कलम आम्ही ऍड करणार आहे सर्ववासी वातूकाल संघटना आहे त्यांनी पण सांगितले का वेळोवेळी आम्हाला त्या ठिकाणी त्रास होतो प्रत्येक वेळी आंदोलनो पोते 하게 दादागिरी होते हो म्हणजे त्या अनुषंगाने आता सुरू आहे आणि जर ते कॉन्ट्रॅक्टरचे तसे अजून काही चौकशे असतील तर तसे आम्ही संबंधित विभागाला तसे कळवू डीपए साठी प्रत्येक प्रभाकर गारे त्रंबकशूर ताजा घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपए न्यूज चॅनलला सब्स्क्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका